नमस्कार मंडळी, मी कल्पना. माझ्या या maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज सकाळचं रूटीन आणि हेल्दी नाश्ता दाखवायचा प्रयत्न करते आहे. मी 10-12 वर्षापासून योगा करते, पण गेल्या 1.5 ते 2 वर्षात माझं काही कारणाने योगा करणं बंद झालं होतं, मन लागत नव्हतं. आता 2-3 महिन्यांपासनं मी योगा करणं परत सुरू केलं आहे, नव्याने सुरुवात केली आहे. सकाळच्या कोवळ्या उन्हात बसून माझा योगा आणि प्राणायाम झाला आहे आणि आता मी गाजर किसत आहे. कोवळ्या उन्हात बसून छान वाटतं सकाळी सकाळी. गाजरचा हलवा करते आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते गाजरचा हलवा करण्याची. मी गाजर सोलून आणि किसून घेतले आहे. आता कढईत तूप घालून गाजर परतून घेत आहे. दूध आटायला ठेवलं आहे. 1 लिटर दूध आटायला ठेवलं मी. आता जवळपास अर्धा लिटर झालं आहे ते. अर्ध दूध आटवलं आणि आता ते दूध मी परतलेल्या गाजरमध्ये टाकते आहे. खरं तर खवा जर असेल ना, चांगला खवा मिळत असेल तर खवा टाकला तर दूध आटवायची गरज पडत नाही, पण खवा चांगला नसतो त्यामुळे मी दूध आटवून घेते. आता दूध आटायचं, अर्ध दूध आटलं आहे आणि त्यात मी आता ड्रायफ्रूटचे तुकडे घातले. ते थोडे दुधात शिजले की छान लागतात. चवीप्रमाणे साखर घालते आहे. गाजर खूप गोड आहेत म्हणून मी साखर कमी घातली आणि आम्हाला खूप कमी गोड लागतं. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे साखर घाला. आणि आता वेलची पूड घालते आहे. वेलची पूड घालून छान मिक्स करून घेतलं आहे. हलवा रेडी आहे आणि आता याच्यासोबत खाण्यासाठी म्हणून मी तांदळाचे पापड तळून घेतले आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.